नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या प्रोमोमध्ये पार्थची कंडिशन खूपच बेकार असते आणि यावरती जीवा नंदिनीला म्हणत असतो, मी तुझं आनंद निवास हिरावून घेतलं त्यामुळे माझ्या दादाची अवस्था अशी झाली आहे का? तर पुढील भागाच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे पार्थची कंडिशन मात्र खूपच बेकार होत चालली आहे आणि पार्थ कोणताही रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. डॉक्टर प्रयत्न करत आहेत तर काव्यासुद्धा पार्थसाठी प्रार्थना करताना, धडपड करताना आपल्याला दिसणार आहे. काव्या मंदिरामध्ये पार्थसाठी दिवे लावत असते आणि ते दिवे वाऱ्याच्या वेगाने विझत असतात. इकडे मात्र पार्थची अवस्था खूपच क्रिटिकल होत चालली आहे आणि तो कोणताही रिस्पॉन्स डॉक्टरने केलेल्या ट्रीटमेंटला देत नसतो. पार्थच्या तोंडामध्ये फक्त काव्याचे नाव असते. काव्या दिवे लावत असताना दिवे विझतात तर एक दिवा खाली पडतो. तर काव्या देवी आईला म्हणते, तू माझी अशी सत्व परीक्षा का घेत आहेस? पार्थचा जीव वाचावा त्यासाठी मी धडपड करत आहे, माझ्या मेहनतीला यश दे. आणि इकडे सगळ्यांना कळतं की पार्थची कंडिशन खूपच क्रिटिकल होत चालली आहे आणि माननी पूर्णपणे धीर सोडून देते. या पार्थला मृत्यूच्या मुखातून परत घेऊन येऊ शकेल का आणि तिची प्रार्थना देवी आईपर्यंत पोहोचेल का, पाहायला खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पाहिल्याबद्दल धन्यवाद.